क्रांतीनगरमधील युवा नेते अय्यूब खान यांच्यासह असंख्य मुस्लिम तरुण आणि महिलांनी आमदार महेंद्र थोरवे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीची तारीख जाहीर होताच सेनेचे ज्येष्ठ नेते माजी उपनगराध्यक्ष बेबीशेठ सॅम्युअल यांनी करिश्मा करून शिंदे गटात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केलाय. खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक बारा शास्त्रीनगर क्रांतीनगर हा सेनेचे ज्येष्ठ नेते माजी उपनगराध्यक्ष बेबीशेठ सॅम्युअल यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. नगरपालिकेची प्रभाग रचना झाल्यावर एका जागेसाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यावर बेबीशेठ सॅम्युअल चांगलेच कामाला लागले असून क्रांतीनगरमधील असंख्य मुस्लिम बांधवांचा पक्षप्रवेश कार्यक्रम सॅम्युएल मॉलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, माजी नगरसेवक बेबी सॅम्युअल, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, रॉबिन सॅम्युअल, शेखर जांभळे, अनिल मेंढे, दिनेश थोरवे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. क्रांतीनगरमधील अयूब खान यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ताकद वाढणार आहे. कुलदीपक शेंडे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असून त्यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून आणण्यासाठी सर्वांनी सहकार्य करत नगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे, असा निर्धार आमदार महेंद्र थोरवे यांनी पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना केला आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.